नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पाटील. मी आज आलेलो आहे कंदरमध्ये. अ, जहागीरदार म्हणून एक आहेत, त्यांच्या प्लॉटवरती आलो होतो. तर त्यांना आपण अ, एक पाठीमागच्या ऑगस्टमध्ये सात हजार रोपं दिली होती. तर ते रोपांचा प्लॉट विजिटसाठी आलो होतो. त्यांचा आता माल काढायला चालू आहे आणि घडांची क्वालिटी जी आहे ती तुम्हाला दाखवतो. हे अशा पद्धतीचे घड आहेत.
नाही का, कारण ह्या पुढे ह्याच्यात ताकद जास्त आहे. आता वारा इतकं होतं ना भयानक, आजूबाजू सगळे लोक म्हणजे
तर त्यांना त्याचं वजन वगैरे कसं भरतं आहे किंवा ॲव्हरेज किती पडतं आहे वगैरे शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. तर प्लॉट बघण्यासाठी अ, नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांचे भाऊ किरण पाटील, अ, जयंत इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष जयंत सर नायकुडे आणि त्यांचे सहकारी मित्र प्लॉट बघण्यासाठी आले होते. तर आपण शेतकऱ्यांबरोबर चर्चा करू. जहागीरदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, आपला किती रोपांचा प्लॉट होता सगळा?
सात हजार रुपये.
सात हजार रोपांचा. आतापर्यंत किती माल गेला आहे?
आत्तापर्यंत गेला पाहिजे चाळीस टन गेला आहे.
चाळीस टन गेला आहे. तर सरासरी ॲव्हरेज किती पडते गाडीला, म्हणजे अ, गाडांचं सरासरी वजन तुम्ही काढले का?
गाडा कसं सरासरी पस्तीस चाळीस किलोच्या दरम्यान वगैरे
पस्तीस ते चाळीस किलो दरम्यान जाते. मग तुम्हाला आता सात हजार रोपातनं साधारण अ, अडीचशे ते दोनशे ऐंशी टनापर्यंतची अपेक्षा आहे
असं वाटतंय.
हं, हां तेच ना, पण निवड्या जेवढ्या निघालेल्या मालावरून तरी तसं वाटतंय.
बरोबर.
मग तुम्हाला ह्या केळीत आणि बाकीच्या केळीत काय फरक वाटतोय?
जेनपेक्षा ही केळी बरी वाटते मला, कारण लेंथ ह्याची चांगली आहे.
म्हणजे का त्याच्यात कारण काय? हां, लेंथ खालीपर्यंत एकसारखी आहे.
हां, एकसारखी आहे आणि हे रोगाला एक बळी पडत नाही.
हं, हं. रोगाला अजिबात बळी पडत नाही, कमी.
करपा वगैरे प्रमाण कमी आहे याच्यात.
आणि व्हायरस आणि बंच टॉप, बंच टॉपचे काही गड आहेत का?
व्हायरस तर नाहीच बिलकुल याच्यामध्ये.
कोंबडा नाही ना काय?
नाही नाही, कोंबडा वगैरे काय दिसत नाही कुठं.
म्हणजे सगळा माल जेवढा लावला आहे तेवढा कटिंगला जातोय आपला. म्हणजे बाकीचे लोक म्हणतात की कडं कोपऱ्याची एक एक लाईन सोडून द्यायची, आपण एक रोप पण सोडून द्यायचं नाही, काही गरज लागत नाही.
चांगला जातो आहे. नाही नाही, सोडावंच लागत नाही. <laughs> बरोबर आहे.
हां, चालेल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचवीस तेवीस बेचाळीस.
ओके. तर मित्र शंका असतील तर शेतकऱ्यांना कॉल करून तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.